आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्य शासनानं उद्योगांसाठी पूरक असं लॉजिस्टिक धोरण आणलं असून उद्योग क्षेत्रात उत्तम दळणवळणाच्या सोयी उपलब्ध करून देत लॉजिस्टिक दर कमी करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नरत असल्याचं प्रतिपादन करत एक्स एस आय ओच्या माध्यमातून नागपूर शहराला देशाचं लॉजिस्टिक हब बनण्याच्या दिशेनं गती मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं व्यक्त केला. येथील समृद्धी महामार्गालगत वडगाव परिसरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन आणि शिलान्यास करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत राज्याच्या विविध भागात गुंतवणुकीसाठी X S I O industry, Blackstone company आणि उद्योग विभागासोबत पाच हजार एकशे सत्तावीस कोटींच्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. भगवान वीर बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त जनजातीय गौरव वर्षांतर्गत आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयातर्फे जनजातीय गौरव दिन आणि आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचा प्रारंभ अकोला इथं केंद्रीय सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते नियोजन भवनात झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय स्तरावरील महोत्सवाचा प्रारंभ गुजरातमध्ये झाला, त्याचं थेट प्रक्षेपण नियोजन भवनात करण्यात आलं. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव मुकुल वासनिक यांच्यासह माजी मंत्री, खासदार, आमदार आणि वरिष्ठ पदाधिकारी यांचा समावेश आहे. विठ्ठल उमप फाउंडेशनचा मृदगंध पुरस्कार गझल नवाज भीमराव पांचाळे यांना जाहीर झाला आहे. शाहीर विठ्ठल उमप यांच्या पंधराव्या स्मृतिदिनानिमित्त पंधरावा लोकशाहीर विठ्ठल उमप स्मृती संगीत समारंभ सव्वीस नोव्हेंबरला मुंबईत होत आहे. त्यात पांचाळे यांना हा पुरस्कार दिला जाईल. विदर्भात सर्वाधिक कमी किमान तापमान गोंदिया जिल्ह्यात दहा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्याखालोखाल यवतमाळ इथं दहा पूर्णांक आठ, वाशिम अकरा पूर्णांक सहा तर नागपूर आणि भंडारा इथं बारा इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित होईल. नमस्कार.